एकीकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये नेते मस्त आहेत आणि नागरिक त्रस्त आहेत. अशीच परिस्थिती दक्षिण सोलापूरच्या कुंभारी गावामध्ये आहेत, ज्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. काय पाण्याची परिस्थिती काय आहे?
फार आहे नाही,
फार आहे ना. किती दिवसांनी पाणी येत आहे?
ते धर्माचे त्यांनी रोज पाठवलेलं आहे तिथं.
हा, तुम्हाला सरकारी पाणी किती येते?
सरकारी पाणी येतच नाही, पंधरा दिवसांनी महिन्याने येत आहे.
येतच नाही. पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाणी लवकर येत नाही टायमिंगवर आणि लवकर दोन तीन तीन दिवसाला म्हटल्यावर साठवायला पाणी मिळत नाही आणि पाणी पाणीची अत्यंत गरज आहे.
आणि निवडणूक प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया चालू आहे तर नेते येतात, त्यांना पाणी प्रश्नावर विचार क्वेश्चन विचारतात का? पण प्रश्न विचारतात का?
विचारते ती.
काय म्हणतात तिने?
तुम्हाला सोय करून देते म्हणते ती.
कधी करून देतात म्हणून? पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही, तुम्ही काय सोय करून देतात म्हणून?
आता टाइम कधी येतो त्यावेळेस करून देते.
पूर्ण राजकारण महाराष्ट्रामध्ये निवडणूक प्रक्रिया चालू आहे. लोक राज, राजकीय नेते आपले निवडणूक प्रक्रियेमध्ये मस्त आहेत आणि नागरिक त्रस्त आहेत. त्याबद्दल पाणीचं किती दिवसांनी कुंभारीमध्ये पाणी येत आहे?
कुंभारी गावात सर नळाला पाणी येते दहा ते बारा दिवसाला एकदा.
हा,
आणि धर्मराज गुंडे यांचं खरंच श्रमदान एवढं मोठं आहे की कुंभारी गावातल्या प्रत्येक नागरिकांना पाण्याचं जे वणवण आहे तो धर्मराज गुंडे यांच्या कारणानं ते थांबत आहे. कमीत कमी सव्वा महिना ते दीड महिना होत आलं धर्मराज गुंडे पाणी देत आहे.
नेते नेते जे राजकीय नेते येतात नेते येतात त्याबद्दल तुम्ही विचारत नाही का पाणी आज आमच्याकडे नाही आहे, दहा दहा दिवस येत नाही?
नेते आमच्या कुंभारी गावात दिल्लीपासून ते दिल्लीपर्यंत ह्या बीजेपीचा सत्ता आहे, तरी पाण्याचा वणवण होत आहे.
हा, तर नेत्याला विचारत नाही का तुम्ही पाणी प्रश्न?
विचारतो ना, पाऊसच पडला नाही.
आता तुम्ही विचारणार काय पाणी द्या आणि मत द्या म्हणून
आता विचारू ना, आता आल्यावरती मग काय असेल ते सांगू त्यांना, पाणी द्या मत घ्या.
असं विचारणार का?
हो विचारणार, शुअरली विचार.
कुंभारी गावामध्ये पाणीसाठी वनवन फिरत आहे, पण या पाणीचा प्रश्न मिटवण्याकरता एक दूत आलाय, त्याचं नाव धरमराज.
धर्मराज.
हे कंटिन्यू गेले महिनाभरात या नागरिकांना पाणी देण्याचं काम करते. काय प्रश्न आहे नागरिक पाणीचा?
नमस्कार, मी धर्मराज गुंडे, संस्थापक अध्यक्ष शिखर युथ फाउंडेशन व बहुउद्देशीय सामाजिक संस्था.
तर गेली महिनाभर एक मार्च पासून या कुंभारी गावात माझ्या टँकर चालू आहेत. लोकांना पाण्याची फार मोठी भीषण टंचाई आहे. माता भगिनी, तरुण, शाळकरी, युवक, ज्येष्ठ सगळ्याच लोक आज पाण्यासाठी वन वन भटकंती करत असतात. परंतु मला असं वाटलं, ज्या गावाचा मी सुपुत्र आहे त्या गावाला, त्या गावातल्या माता भगिनी आज पाण्यासाठी भटकंती करू नये. ज्या गावात आपण जन्मलो त्या गावासाठी आपण काहीतरी देणं लागतो, याकरिता मी कुंभारीकरांना पाण्याचे नियोजन करावं म्हणून गेली सव्वा महिना झालं तर चारशे नव्वद टँकर या कुंभारी गावासाठी मी पाणी उपलब्ध करून दिलं.
आपल्याकडे अ, बरेच आता निवडणूक प्रक्रिया चालू आहे, बरेच नेता आपल्याकडे येतात, त्यासाठी नागरिकांना प- प्रश्न विचारत नाही का तुम्ही निवडणूक मतं घेता पण पाण्यासाठी आमचा प्रश्न हल करत नाही?
हो, शंभर टक्के नागरिक आता येणाऱ्या काळात मतदार म्हणून येणाऱ्या नेत्याला नक्कीच पाण्याची समस्याबद्दल मतं मांडतील आणि जोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी आपल्याला पाणी आणून देत नाही तोपर्यंत आपण तुमच्या तुम्हाला मतं टाकणार नाही, असं शंभर टक्के सर्व मतदारांची प्रतिक्रिया जाणार आहे.
पाणी विषय येतं पाणीचे ते ह्यांनी जनरल टा- टाकी चालू केलं, मग पाण्याची सोय आम्हाला. शेखर दादा त्यांच्याकडे आम्हाला पाणी मिळवून लागलं.
पण पाणी भेटत नाहीये.
शाळामधून पाणी पण भेटत नाही.
हा.
इथे किती दिवसांनी टँकर येते?
येते दोन दिवसांनी येते.
दोन दोन दिवसांनी. आणि अ, नळाला किती दिवसांनी पाणी येतं?
चार दिवसाला एकदा.
आठ दिवसांनी एकदा. आणि अ, त्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी शाळेला वगैरे जाऊन
पंधरा दिवसाने. हा, सुट्टी असते.
सुट्ट्या असतात पाण्यासाठी. एकूण परिस्थिती बघितलं.